नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं नगरविकास विभागानं नव्यानं प्रभाग रचना करण्याचे आदेश दिले आहेत. महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या दृष्टीनं नव्यानं प्रारूप प्रभाग रचनेचं काम सुरू झालंय. येत्या तेवीस किंवा चोवीस जुलैला हे काम पूर्ण होईल. पुणे महानगरपालिकेमध्ये चार सदस्यीय प्रभाग रचनेनुसार निवडणुका होणार आहेत. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार शहरात एकशे पासष्ट नगरसेवक असतील. नगरविकास विभागानं प्रभाग रचनेसाठी कालबद्ध कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यानुसार सध्या निवडणूक कार्यालयाकडून गुगल मॅपिंगचा वापर करून प्रारूप प्रभाग रचना तयार करण्याचं काम सुरू झालं आहे. येत्या तेवीस ते चोवीस जुलै दरम्यान हे काम पूर्ण करण्यात येईल. त्यानंतर प्रत्यक्ष जागेवर जाऊन प्रभागांच्या सीमारेषांची पाहणी करण्यात येईल. यानंतर हे प्रारूप महानगरपालिका आयुक्तांकडे सादर करण्यात येईल. महापालिका आयुक्तांच्या स्वाक्षरीनं अंतिम झालेल्या प्रारूप चार ऑगस्टपर्यंत नगरविकास विभागाकडे पाठवण्यात येईल, अशी माहिती महापालिकेचे निवडणूक अधिकारी प्रसाद काटकर यांनी दिली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.